राष्ट्राय स्वाहा, इदम राष्ट्राय इदम न मम या मंत्राचे प्रवर्तक madhav sadashiv golwalkar म्हणजेच आमचे श्रद्धेय परमपूज्य Golwalkar Guruji. आज त्यांचा स्मृतिदिन. गुरुजींचा जन्म 19 फेब्रुवारी 1906 रोजी नागपूरमध्ये झाला. धार्मिक आणि शैक्षणिक वातावरणात त्यांचे बालपण गेले. शंकराचार्य, रामानुजाचार्य यांचे संस्कृतमधले ग्रंथ त्यांच्या वाचनात आले. भाषेचे महत्त्व त्यांनी जाणले, म्हणूनच मराठी, इंग्रजी आणि हिंदी या भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. महाविद्यालयीन शिक्षणासाठी त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठ गाठले. हिंदू संस्कृती, अध्यात्म याची लहानपणापासून आवड असल्याने त्यांनी या विषयातील सर्व ग्रंथ वाचून काढले. वेदांत, उपनिषदे यांचा सखोल अभ्यास केला. ध्यानमार्ग हा त्यांच्या जीवनकार्याचा एक भाग बनला. स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस यांच्या विचारांचा आणि कार्याचा त्यांच्यावर प्रभाव पडला. शिक्षण पूर्ण होताच त्यांनी विद्यापीठातच अध्यापनाचे कार्य सुरू केले. अध्यापन कार्य करत असताना ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवारांच्या संपर्कात आले. त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन गुरुजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले. अनेक वर्ष गुरुजी डॉक्टर हेडगेवारांच्या पाठीशी सावलीप्रमाणे राहिले. त्यांच्या निधनानंतर गुरुजी वयाच्या अवघ्या 34व्या वर्षी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे सरसंघचालक बनले. राष्ट्र देवो भव हा मंत्र जपण्याचा निश्चय त्यांनी केला आणि संपूर्ण आयुष्य राष्ट्रकार्यासाठी वाहून घेतले. संघटन कौशल्य आणि देशभर भ्रमंती करून त्यांनी संघाचे जाळे पसरवले. त्यांच्या नेतृत्वात संघाने राष्ट्रीय स्तरावर पाय रोवले. त्यांनी लाखो स्वयंसेवकांना घडवले. सामाजिक कार्यात संघाचा सहभाग वाढवला. देश, धर्म आणि संस्कृती यांच्यासाठी काम करणे हीच खरी सेवा आहे, अशी त्यांची धारणा होती. 33 वर्षे अविरतपणे राष्ट्रसेवा केली. असे कर्मयोगी राष्ट्रपुरुष परमपूज्य Golwalkar Guruji यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.